मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये होत आहे कॅप्टन्सी पदासाठी गोंधळ. हो तर मित्रांनो, आलेला आहे नवीन प्रोमो कॅप्टन्सी टास्कचा. तर मित्रांनो, का आहे ते प्रोमो सर्व काही जाणून घेऊया. तर व्हिडिओला लाईक करून चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की बिग बॉस घोषणा करतात की तळघरात आपल्याला कुलूप ठेवलेलं आहे आणि बीबी दरबाराची जी चाबी आहे ना, ते तुम्हाला पूर्ण घरामध्ये हुडकायची आहे आणि जे कोणी ते चाबी हुडकल ते बनणार घरचा नवीन कॅप्टन, असे बिग बॉस घोषणा करतात. तेवढ्यामध्ये नाही का सगळेजण तुम्ही बघू शकता की सगळीकडे हुडकत आहे ते चाबी, ड्रॉवरमध्ये, पलंगाखाली, बाथरूममध्ये सुद्धा ते चाबी हुडकत आहेत. सगळे एकदम गोंधळ करत आहेत, कारण कॅप्टन सगळ्याला बनायचं आहे. पण बिग बॉस नंतर एक घोषणा करतात की जर तुमची चाबी त्या कुलपाला लागली आणि तो कुलूप खुलला तर तुम्ही बनणार ह्या बिग बॉसच्या म्हणजे ह्या वीकचे नवीन कॅप्टन. तर जर तुमचा जर तो तुमच्या चाबीने जर कुलूप खुलला नाही तर तुम्ही बाद होणार, असे बिग बॉस म्हणले. म्हणजे खूप सारे चाव्या राहणार आहेत घरामध्ये, एकच चाबी नाही. आणि ज्याच्याकडाकडे म्हणजे ज्याच्या कोणाकडे ते लकी की येईल तोच बनणार कॅप्टन, कारण खूप सारे की असे लपून ठेवलेले आहेत. वेल मित्रांनो, काय वाटते कोण होणार या घरचा नवीन कॅप्टन? वेल तुम्हाला काय वाटते कोण व्हाव या घरचा कॅप्टन, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अपडेटसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.